Hey everyone, welcome back to my channel. आणि कसं काय, बरं आहे ना? आणि जेवलात का? जेवला नसाल तर पटकन माझ्यासोबत बघा आणि बनवा गावाकडचं आपल्या झणझणीत हिरवं वांग. आता हे वांग बनवायला काय काय सामान लागणार आहे, तर एवढंच सामान लागतंय बघा. सगळ्यात आधी तर बारीक कांदा कापून घ्यायचा. तिथं मी 2 कांदे कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सुकं खोबरं घ्यायचं आहे 1 वाटी, आपले भाजलेले शेंगदाणे 1 वाटी आणि कोथिंबीर घ्यायची ती दांड्यासकट, म्हणजे वांगं कसं हिरवं होतं. आणि आपल्याला वांगं झणझणीत करायचं आहे, त्यामुळे 20-25 मिरच्या तरी घ्यायलाच लागतील. त्याच्यानंतर कढीपत्ता घ्यायचा, लसूण घ्यायचा आणि हे सगळं झटकन वाटून घ्यायचं बघा एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि फोडणी घालायला नेहमीचंच आपलं मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि वरनं टाकायला थोडीशी कोथिंबीर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वांगं. वांग्याचे असे 2 भाग करून घ्यायचे. थोडंसं जो वरचा दांडगा असतो ना तो थोडासा काढून घ्यायचा, म्हणजे पटकन शिजतं. चला मग आता बनवायला सुरू करूयात. सगळ्यात आधी हे वाटून घेऊ, याचा एकदम छान मसाला बनवून घेऊ. एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सगळ्याच गोष्टी एकत्र वाटून घ्यायच्या. आपलं 1 वाटी खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची, यातलं फक्त कांदा आणि कढीपत्ता बाजूला ठेवायचा आहे, ते वाटायचं नाही आहे, त्याची आपल्याला फोडणी घालायची आहे. मसाला इथं वाटून झाला आहे. आता एका मोठ्या कढईत 3 पळ्या तेल घेते. तेल नेहमीपेक्षा थोडं जास्तच घालायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी 2 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडली की थोडंसं हिंग घालायचं, मग कांदा आणि कढीपत्ता घालायचा. गावरान वांग्याची रेसिपी करायला मी गावरान ॲक्सेंट पण पकडलाय, कसा वाटतोय तुम्हाला? बरं, ही माझी रेसिपी अजिबात नाही आहे, सासूबाईंची रेसिपी आहे, त्यांच्याकडून माझ्याकडे आलेली आहे आणि मी बनवते आधीमध्ये ह्याला. चला पटकन कांद्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. कांदा छान परतून झालाय, आता आपला मसाला घालूया. आता हा मसाला तेलात छान परतून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत अगदी. ह्यात थोडीशी हळद टाकायची आणि बारीक गॅस करून 10 ते 15 मिनटं ठेवून द्या बाजूला, म्हणजे ह्याला छान तर्री येते, कलर पण छान येतो, टेस्ट पण छान येते. 10 मिनटं बाजूला स्लो गॅसवर ठेवून द्यायचं. मध्ये एकदा हवं तर चेक करायचं, कारण मसाला कधी कधी खाली चिटकून करपतो. आता 10 मिनटानंतर बघा मसाल्याचा कलर बदलतो, छान त्याला टेक्स्चर येतो. आता आपण इकडं वांगी टाकून घ्यायची. आता मीडियम फ्लेमवर वांगी मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची. मग 2 मिनटं झाकण मारून एक वाफ काढायची, जेणेकरून जो वांग्याचा वास असतो उग्र तो निघून जातो. एक वाफ आली की त्याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं. म्हणजे लपतपी भाजी करायची असेल तर वांगी शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं, पण जर का कालवण करायचं असेल पातळ तर त्या हिशोबाने पाणी टाकून द्यायचं. आपण या वांग्याची अर्धी देठं आधी कापून घेतली होती, त्यामुळे वांग्याला 15 ते 20 मिनिटंच वेळ लागतो, फार काही वेळ लागत नाही शिजायला. तरी एकदा चेक करायचं की वांगं किती शिजलंय, म्हणजे कसं एकदा शिजलं की झालं. गरमागरम चपात्या भाकऱ्यांसोबत वांगं ताटात, ताटातून पोटात. काय मग झकास दिसतंय का नाही? आता मी याला करते सर्व, तुम्ही करा माझ्या व्हिडिओला like. Hare Krishna. If you like my recipes and videos, please like, share, subscribe and don't forget to click on the bell icon so you will get notified when I am online. Thank you for watching.